नावात त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे आम्ही तुझ्या जवळ येतो. प्रभू, यावेळेस आम्ही आमच्या देशाच्या, आमच्या शहराच्या, आमच्या राज्याच्या परिस्थितीला तुझ्या पवित्र रक्तामध्ये आच्छादित करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू आमच्या जीवनांवर तुझा वरदहस्त आमच्या चांगल्यासाठी ठेवला आहेस म्हणून तुझे धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात यावेळेस ज्या प्रकारे आम्ही हे सॉन्ग गायलं की चिंता करू नको, मी तुझ्या बरोबर आहे, अग्नी तुला जाळू शकत नाही, पाणी तुला डुबवू शकत नाही. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात यावेळेस तुझ्यावर विश्वास ठेवणारे या नात्याने, तुझी मुलं या नात्याने यावेळेस आम्ही घोषित करतो, आमच्या शहरातील, आमच्या आसपासच्या परिसरातील, त्याचबरोबर आमच्या राज्यातील व देशातील मंडळांसाठी रिबा शिखा लाबा साबा लाब सोखोबो. प्रभू परमेश्वरा, तुझं भय आम्हा प्रत्येकाच्या जीवनावर प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात प्रस्थापित होवो, जेणेकरून इतर कशाचीच भीती आम्हाला वाटणार नाही. त्याचबरोबर यावेळेस आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो की जे डोकं रिबा शिबा लाबाजो, जे दुरात्मे व दुरात्म्यांची पिल्लं मंडळींच्या विरोधात प्लॅन करतात, लामा शिखो रोबो सोखो रो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ते प्लॅन करणाऱ्या विचारसरणीला भ्रष्ट केले जाण्याची आम्ही आज्ञा करतो. जो हात तुझ्या मंडळीच्या विरोधात उचलणार, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तो सांध्यापासून उखळला जावो. रिबा शिखा लाबा साखा राबो जोखोबो. जे अंतकरण, जे जे अंतकरण तुझ्या मंडळांच्या विरोधात, स्वतः जिवंत देवाच्या विरोधात उन्मत्त झालंय, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या उन्मत्त अंतकरणावर सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचं भय येवो, जेणेकरून ते मेणासारखं वितळलं जाईल. रिबा शिबा लाबो सोखो रोबो दोखोबो इब्रादा साखाबा सोखो रोबो दोबो जो. प्रभू परमेश्वरा, हे प्लॅन करणारे, लाबोशी मंडळींची निंदा करणारे, ज्या देवावर ते ते विश्वास ठेवतात, ज्या देवावर आम्ही विश्वास ठेवतो, आमच्या देवाच्या नावाची निंदा नालस्ती करणाऱ्यांवर सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराचं भय व परमेश्वराचा वरद हस्त लाबा शिबा लाबा साखा राबो सोखोबो. प्रभू परमेश्वरा, या दिवसांमध्ये तू तू आहेस, तू युगानुयुग राज्य करणारा परमेश्वर आहेस. मर्त्य मनुष्य तो काय की देवाला चॅलेंज करेल. लामा शिबो सोखो रोबो सोखोबो खोबो. प्रभू परमेश्वरा, ते आपले प्रतिफळ निश्चित निश्चित भरून पावतील असे यावेळेस आम्ही घोषित करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझ्या मंडळींच्या विरोधात कृत्य करणाऱ्या प्रत्येक जीवाला तू तुझ्या समोर नमवत आहेस म्हणून आम्ही तुझे आभार मानतो. असा कुठलाच जीव राज्यामध्ये, आमच्या राज्यात, आमच्या देशात अधिकारामध्ये राहणार नाही जो तुला जुमानत नाही.
बाशी बोलो बसखो लो बसखो बबो. आमच्या देशामध्ये प्रत्येक जो अधिकारी आहे, जो अधिकारी तुझ्या समोर नमेल तोच त्या जागेवर राहील. जो कोणी तुझ्या समोर नमायला राजी होणार नाही तो त्या अधिकारातही राहणार नाही, असे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही घोषित करतो. लिमा शिखाला बासाबो लिमांदा राबो दोजोखो मासे खाबा मासोली बंदो खोबो जोखोबो. प्रभू परमेश्वरा, जे लोक, जो जीव, जे दुरात्मे यांना पुरवत आहेत, पैसा अडका असेल किंवा पावर असेल, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्यांचा पैसा पूर्णपणे तो let it get dry in Jesus mighty name. त्यांचं जे सामर्थ्य आहे ते सामर्थ्य बलहीन करण्यात येवो. लामो शिमो लोखो लोखो रोबो दोखोबो इब्रो दोखोबो. प्रभू, तुझं वचन सांगतं, माझ्या संदेष्टांस उपद्रव करू नका. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात हे गोष्ट, हे वचन या देशामध्ये, आमच्या राज्यात, आमच्या शहरात पूर्णतेस येवो. त्याचबरोबर यावेळेस आम्ही जे विश्वासणारे आहोत त्यांच्यासाठी तुझ्याजवळ मागतो की आमची अंतकरणे मरते मानवांच्या आवाजाकडे किंवा ते भुंकणारे जे कुत्रे आहेत त्यांच्याकडे आमचे कान लागू नयेत, आमचे विचार लागू नयेत, म्हणून तू आम्हाला सहाय्य आणि मदत कर. प्रभू, मरते मानवाला नाही आम्ही घाबरणार, तर जो श्वास देण्याचं व श्वास काढून घेण्याचं सामर्थ्य ठेवतो त्या सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वराला भिण्याची कृपा प्रत्येक मंडळांवर मोकळी करण्यात येवो. आमच्या जीवनामधून ते प्रत्येक व्हॉट्सअप मेसेजेस, प्रत्येक न्यूज, त्याचा आम्हाला वीट येवो. प्रभू, हे आम्हाला तू सामर्थ्य दिलं आहेस की आम्ही जे पृथ्वीवर बांधू, आमच्या देशामध्ये जे मोकळं करू तेच होणार. प्रभू परमेश्वरा, याची जाणीव प्रत्येक विश्वासणाऱ्यांना होवो, ह्या युगातही व येणाऱ्या प्रत्येक युगातही. प्रभू परमेश्वरा, धन्यवाद, तू धन्य राजा आहेस. आम्ही त्या युगानुयुग राज्य करणाऱ्या पित्याची सेवा करतो. हे या दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये लीमा शिखो या देशाच्या प्रत्येक कोनाकोपऱ्यामध्ये प्रगट होवो. त्याचबरोबर आम्ही त्या प्रत्येक हलक्या अंतकरणाच्या भावा बहिणींसाठी तुझ्याजवळ मागतो. राबा शिखो, त्यांची अंतकरण तू तुझ्यासाठी मजबूत कर. प्रत्येक भाषणरूपी वाऱ्याने हेलकावणारे व फिरणारे असे आम्ही या युगातील बिलीवर असणार नाही. प्रभू परमेश्वरा, आम्हाला तुझ्या विश्वासाचा आत्मा दे. तू जो सर्व समर्थ सेनाधीश परमेश्वर, त्याच्यावर विश्वास ठेवण्याची कृपा आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांवर मोकळी करण्यात येवो, जेणेकरून प्रभू परमेश्वरा, सिंह आणि कुत्रा, सिंह आणि लांडगा यामधला भेद काय आहे हे आम्हाला या दिवसांमध्ये समजू दे. आमचं सामर्थ्य काय आहे, मंडळी म्हणून या जगामध्ये आमचं सामर्थ्य काय आहे जिवंत देवाचे पुत्र व कन्या म्हणून या जगामध्ये आमचं सामर्थ्य जे आहे ते या दिवसांमध्ये तू रिव्हील कर. आणि धन्यवाद प्रभू परमेश्वरा, त्या प्रत्येक डोक्यांना, त्या प्रत्येक हातांना, त्या प्रत्येक जिभेला, त्या प्रत्येक अंतकरणाला तू तुझ्या भयाने ग्रासत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू, मी तुझी उपकार स्तुती करते. आता नवीन न्यूज येणार, न्यूज त्या चॅनल्सवर असो किंवा व्हॉट्सअपमध्ये असो, नवीन देवाच्या हाताच्या न्यूज आम्ही ऐकणार. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात एका विश्वासाने व एका मताने आभार प्रदर्शनासह जिवंत देवाला ही प्रार्थना विनंती केली म्हणून तू ऐक माझ्या पित्या. आमेन, आमेन.